आई वडील मुलांसाठी आपलं आयुष्य वेचतात, त्यांना चांगलं आयुष्य जगता यावं म्हणून चांगलं शिक्षणही देतात, आपली स्वप्न बाजूला ठेवतात. पण हीच मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा आपली कर्तव्य विसरतात. तेव्हा काय करायचं? आणि खास करून तो मुलगा असेल तर. पुण्यातील एक अशीच घटना आता समोर आली आहे. कुटुंबाच्या दुर्लक्षाच्या हृदयद्रावक या प्रकरणात पुण्यातील एका वृद्ध जोडप्याला आर्थिक मदतीसाठी त्यांच्या एकुलत्या एका मुलाविरुद्धच कायदेशीर कारवाई करावी लागली. न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिला खरा, परंतु त्यानंतरच एक दुःखद घटना घडली. निकालाच्या अवघ्या आठ दिवसानेच आईचं निधन झालं. वडिलांच्या मेंदूत रक्तस्राव झाला आणि वडिलांना आता काहीच समजत नाही. गेल्या मार्च महिन्यात याचा निकाल लागला होता. या जोडप्याला तीन मुली आणि एक मुलगा. प्रचंड संघर्षाने या चौघांनाही त्यांनी वाढवलं. लग्नानंतर मुली सासरी गेल्या, मुलाचंही लग्न झालं. मुलगा आणि सून वेगळीकडे राहतात. त्याचबरोबर आई आणि वडील बहिणीकडे म्हणजेच जावयाकडे राहत होते. आईला हृदयविकाराचा झटका आल्यानंतर आता वडिलांना सांभाळणार कोण याबद्दलच सर्वत्र चर्चा सुरू झाली. निश्चितच या वेळेतही आईच्या अंत्यसंस्काराला मुलगा येत नव्हता. यावेळी बहिणींनी कॉल केले, नातेवाईकांनी सुद्धा वारंवार विनंती केल्यानंतरच तो अंतिम संस्कार करण्यास तयार झाला. हे प्रकरण मुलांच्या वृद्ध पालकांप्रती असलेल्या कायदेशीर आणि नैतिक कर्तव्यांची आठवण करून देणारं ठरलंय. कौटुंबिक नात्यामध्ये आता वाढणारा ताण, त्याचबरोबर जे आई वडिलांचं दुःख आहे याच्यावर प्रकाश टाकताना आपल्याला दिसतंय. एकीकडे वंशाला दिवा हवा म्हणून मुलगाच हवा याचा अट्टाहास लोक धरतात, पण हाच मुलगा मोठं झाल्यानंतर आई वडिलांना कितपत सांभाळणार याची मात्र खात्री आपण देऊ शकत नाही. पण कोर्टाने मात्र त्याला चांगलंच सुनावलंय. आई वडिलांची जबाबदारी हे कर्तव्य असून कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक आहे असं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं होतं आणि म्हणूनच आई वडिलांना प्रत्येकी आठ हजार म्हणजेच सोळा हजार रुपये देण्याचा आदेशही त्याला देण्यात आला होता. पण सध्याची परिस्थिती बघता आई तर या जगात नाहीये, पण वडिलांचा सांभाळ कोण करणार हा प्रश्न मात्र आजही जसाचा तसाच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. याचबरोबर आई वडिलांच्या बद्दलच्या तुमच्या भावना काय आहेत हे कॉमेंट करायला विसरू नका.